जनसामान्यांच्या घोषणांनी खोपोली बाजारपेठ दुमदुमली. खोपोली नगरपरिषद व नागरी सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित मतदार जनजागृती रॅलीला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार घालून सुरुवात झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर परिवर्तन नाट्यकला संस्थेच्या कलाकारांनी मतदाराला जागृत करण्यासाठी अतिशय सुरेख पद्धतीने पथनाट्य सादर केले. याप्रसंगी खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉ. पंकज पाटील, उपमुख्याधिकारी गौतम बगळे, प्राथमिक शिक्षण अधिकारी जयश्री धायगुडे, मुख्य लिपिक निशिकांत सुर्वे, केंद्र समन्वयक लियाकत पठाण, मुख्य वैद्यकीय अधिकारी संगीता वानखेडे, मुजफ्फर मांडलेकर, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी यशवंत गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती खोपोली कार्याध्यक्ष महेंद्र ओव्हाळ, सुनील जगताप, केटीएसपी मंडळाचे राजेश अभाणी आदी उपस्थित होते. पायी रॅली ही खोपोली अग्निशमन दलापासून सुरू झाली. या रॅलीमध्ये खोपोलीतील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. या रॅलीचे प्रमुख आकर्षण म्हणजे या रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येत महिला दिसून आल्या. तसेच यामध्ये खोपोलीमधील अनेक सामाजिक संस्थांनी सहभाग दर्शवला होता. यामध्ये बुज हास्यचे बाबूभाई ओसवाल, खिदमते खल्कचे आयुब खान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संघटनेचे गुरुनाथ साठेलकर तसेच खोपोलीतील शिक्षक वर्ग आणि अनेक स्तरावरील मान्यवर सहभागी झाले होते. के पी न्यूजकरिता खोपोली ब्युरो रिपोर्ट.